नमस्कार, मी satish shewalkar, आपण बघत आहात वेद न्यूज. pusadमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे हे पराक्रम काही कमी नाहीत आणि नेहमी ते चहाट्यावर येतात. अशाच प्रकारे पुणा ते बाणा हा रोड कंप्लीट झाल्यानंतर काही नागरिकांना संतप्त प्रतिक्रिया दिल्या की हा या रोडची रुंदी ही कमी करण्यात आली. त्यानंतर सौंदर्यीकरणासाठी मधातल्या डिवायडरमध्ये झाडे लावण्यात आली, पण हे झाडे अक्षरशः जिवंत आहेत का हा खूप मोठा प्रश्न निर्माण होत आहे. कारण या झाडाला रोज पाणी टाकण्यात येते, त्याचा लाखो रुपये खर्च, त्याच्यानंतर झाडाचा मेंटेनन्ससाठी खर्च, पण हा खर्च खरोखरच त्या झाडांना देऊनही झाडे जिवंत आहेत का असा प्रश्न निर्माण होतो. आणि या संदर्भात आम्ही खास रिपोर्ट आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत की हा पैसा, व्यर्थ पैसा नेमका कोण्या अधिकाऱ्याच्या घशात जात आहे यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आपण बघा सविस्तर बातमी.
pusad सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे लाखोंची झाडे वाळली, शासनाच्या पैशांची उधळपट्टी सुरूच. pusad शहराच्या सौंदर्यासाठी आणि पर्यावरण संतुलनासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत डिवायडरवर लावण्यात आलेली झाडे हलगर्जीपणामुळे वाळून गेली आहेत. या झाडांची कोणतीही निगा घेतली जात नसल्याने शासनाने लाखो रुपये खर्चून लावलेली झाडे मरण पावत आहेत. तथापि दर महिन्याला झाडांच्या देखभालीसाठी पाण्याचा आणि कामगारांचा खर्च केला जातो, मात्र प्रत्यक्षात ही झाडेच अस्तित्वात नाहीत. त्यामुळे शासनाचा पैसा कोणाच्या घशात जात आहे हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पाणी आणि मेंटेनन्सचा पैसा कोण घेतो? प्रश्न असा आहे की जेव्हा झाडे जगत नाहीत तर त्या पाण्याच्या आणि देखभालीच्या नावाखाली लाखो रुपये कुठे जात आहेत याचा कोणालाच तपास नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शहराचे सौंदर्यीकरण फक्त कागदावरच राहत असल्याचं चित्र दिसत आहे. निविदा प्रक्रिया संशयास्पद. डिवायडरवर झाडे लावण्याच्या निविदा कुणाला दिल्या जातात? त्या कंपन्या प्रत्यक्षात काम करतात का? त्यांच्यावर कुठलेही नियमन आहे का? या प्रश्नांची उत्तरे प्रशासनाने द्यावी अशी मागणी नागरिक करीत आहे. नागरिकांचा संताप, केवळ कागदोपत्री सौंदर्यीकरण. पुसदकरांनी यावर तीव्र संताप व्यक्त केला असून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. जर झाडे टिकत नसतील तर हा पैसा वाया घालवण्यापेक्षा गरिबांसाठी वापरावा अशी प्रतिक्रिया काही नागरिकांनी दिली आहे. प्रशासनाने उत्तर द्यावे. हा प्रकार म्हणजे सरकारी पैशांची सर्रास उधळपट्टी आहे. प्रशासनाने यावर खुलासा द्यावा आणि जबाबदार व्यक्तींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक आणि पर्यावरण प्रेमी करीत आहेत. वेद न्यूज, pusad.